नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता आपण आहोत विधान भवनामध्ये. दुसरा दिवस आहे अधिवेशनाचा. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी रावसाहेब दानवे आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, ईव्हीएमचा मुद्दा गाजलाय, त्याचपूर्वी या ठिकाणी आता परभणी आणि जे बीडमध्ये घटना घडली त्यावरतूनच आता विरोधकांनी सभागृह सोडलेलं आहे.
असं आहे, ईव्हीएमवर ऑब्जेक्शन घेणं म्हणजे स्वतः आपण अपयशी ठरलो हे अपयश झाकण्यासाठी ईव्हीएमवर त्यांनी आता चार्जेस ठेवायला सुरुवात केलेली आहे. खरं तर ईव्हीएमचा वापर 2004ला सुरू झाला आणि त्यानंतर दोनदा प्रधानमंत्री मनमोहन सिंग बनलेत. त्या टायमाला काँग्रेसने कधीही ईव्हीएमवर ऑब्जेक्शन घेतलं नाही. ते हरले तर ईव्हीएमवर ऑब्जेक्शन घेतात, ते जिंकले तर मग ईव्हीएम खराब नाही असं म्हणतात. मला असं वाटतं की स्वतःचा अपयश झाकण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, आत्ता जर का त्यांनी ईव्हीएमवर ऑब्जेक्शन घेतलं नाही तर त्यांच्या पक्षातले कार्यकर्ते दुसऱ्या पक्षात जाण्याच्या तयारीत आहे आणि म्हणून हे दाखवण्याची ते कोशिश करू राहिले की आपला पक्ष चांगला आहे, आपले नेते चांगले आहे, आपल्या नेतृत्वामुळे आपण हरलो नाही, तर हरण्याचं कारण ईव्हीएम आहे. पक्षातले कार्यकर्ते आपल्याजवळ बांधून ठेवण्यासाठी त्यांनी चालवलेला खटाटोप आहे.
परभणी आणि बीडमध्ये जे काही प्रकरण झालंय, ज्या काही घटना घडल्या आहेत, त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर एका युवा सरपंचाची हत्या झाली आहे आणि त्याचनंतर एका आंदोलकाचा जीव गेलाय. याकडे कसं पाहता? अजूनही कोणतीही कारवाई झाली नाहीये.
त्या हत्येचं आम्ही निषेध करतो, आम्ही समर्थन करत नाही. जे कोणी दोषी असतील त्यांना कायद्याच्या नियमात बसेल ती सजा दिल्या जाईल आणि अशा प्रकारच्या घटना या राज्यात पुन्हा घडणार नाही याची खबरदारी आमच्या राज्याचे मुख्यमंत्री घेतील याची आम्हाला खात्री.
पण अजूनही कारवाई का नाही सर? यावरती खंत व्यक्त केली जाते.
असं आहे की ज्या काही घटना घडल्या त्यातून जे काही दोषी सापडले त्याचा नीट प्रशासनाकडून रिपोर्ट येऊन चुकीची कारवाई कोणावर न होता नीट सगळ्या गोष्टी तपासून कारवाई केल्या जाईल.
महाविकास आघाडीचे किती आमदार संपर्कात आहेत?
महाविकास आघाडी अजून 6 महिने थांबा, ही आघाडी संपुष्टात येईल. हे आता मला सांगतो नाही.
नाही नाही, पण सर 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 ऐका ना, ऐका ऐका सर, मोठं वक्तव्य केलंय, महाविकास आघाडी 6 महिन्यात संपवण्याचं आपण वक्तव्य केलेलं आहे. परंतु त्यामध्येच आता तुम्हाला वाटतंय का, ज्या पद्धतीने आंदोलन सुरू आहे आणि ज्या पद्धतीने आता विरोधक आक्रमक झालेले आहेत, सभागृहात कुठलीच विरोधकांची चर्चा होत नाहीये, याकडे कसं पाहता?
आमच्या सरकारची इच्छा नेहमीच असते की सभागृहामध्ये चर्चा झाली पाहिजे. सर्व प्रकारच्या चर्चेला आमचं सरकार तयार आहे. विरोधकांनी गोंधळ करू नये आणि ज्या काही चर्चेची मागणी ते करतील त्या चर्चा करायला आमचं सरकार तयार आहे.
नक्कीच आपल्यासोबत भाजपचे आमदार रावसाहेब दानवे होते, त्यांच्याशी आपण संवाद साधला. ज्या काही घडामोडी घडत आहेत, बीड असेल, त्याचबरोबर परभणी असेल, त्याचनंतर ईव्हीएम बाबत देखील त्यांनी आपल्याशी संवाद साधला. त्यांनी बोलता बोलता आपल्यासोबत संवाद साधताना एक मोठं विधान केलेलं पाहायला मिळतंय. 6 महिन्यात महाविकास आघाडी संपवून टाकू, सर्वात मोठं विधान ह्या ठिकाणी भाजपचे आमदार रावसाहेब दानवे यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे येत्या काळात अजूनही काही दिवस बाकी आहेत. अधिवेशनामध्ये महाविकास आघाडी कशा पद्धतीने या संपूर्ण गोष्टींकडे लक्ष देणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य, माफ करा, नागपूरहून मी आदित्य जाधव. तुम्ही पाहतात लोकमत.